नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. प्रसिद्ध अशा कॉमस्कोरमध्ये ई सकाळ डॉट कॉम देशातील नंबर एक मराठी वेबसाईट ठरली आहे. तुम्ही प्रत्येक अपडेट या वेबसाईटवरती जाऊन बघू शकता. आता आपल्या विषयाकडे वळूयात. राज्यात जून आणि सप्टेंबर दरम्यान शेतकऱ्यांना अतिवृष्टीचा आणि पुराचा मोठा फटका बसला होता. शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं, तुम्हाला आठवत असेल. पण आता या अतिवृष्टी आणि पूरबाधित शेतकऱ्यांना काहीसा दिलासा देणारा निर्णय राज्य सरकारनं घेतलाय. बाधित शेतकऱ्यांच्या मदत निधीला राज्य सरकारनं मंजुरी दिली आहे. मग कोणत्या जिल्ह्यात किती शेतकऱ्यांना मदत मंजूर करण्यात आली आहे, हेक्टरी किती मदत देण्यात येणार आहे, याचीच माहिती आपण आजच्या the Agrowon शोमधून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर जून ते सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या दरम्यान अतिवृष्टी आणि पुरामुळे शेतजमिनीच्या झालेल्या नुकसान मदतीसाठी मंगळवारी म्हणजेच पंचवीस फेब्रुवारी रोजी राज्य सरकारनं अखेर मंजुरी दिली आहे. नाशिक, पुणे, नागपूर, अमरावती आणि छत्रपती संभाजीनगर या पाच विभागातील तेवीस हजार पासष्ट बाधित शेतकऱ्यांसाठी एकोणतीस कोटी पंचवीस लाख एकसष्ट हजारांचा निधी राज्य सरकारकडून मंजूर करण्यात आला आहे. याबाबतचा शासन निर्णय प्रसिद्ध करण्यात आला आहे. या शासन निर्णयानुसार शेतजमिनीचे मालक असलेल्या फक्त अल्प आणि अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांना जास्तीत जास्त दोन हेक्टरच्या मर्यादेत प्रति हेक्टरी सत्तेचाळीस हजार रुपये या दरानं मदत देण्यात येणार आहे. मदत मात्र पाच हजारांपेक्षा कमी नसावी असं शासन निर्णयात स्पष्ट करण्यात आलेलं आहे. परंतु यामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान कमी दाखवून शासन निर्णयातील मदतीपेक्षा कमी निधी देऊन शेतकऱ्यांची बोळवण केली जाते असा आक्षेपही शेतकरी नोंदवत आहेत. त्यामुळं बहुतांश शेतकरी वंचित राहतात. जून ते सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या दरम्यान राज्यात विविध भागात अतिवृष्टीनं शेती पिकांचं, शेती जमिनीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. विविध जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या शेतजमिनी वाहून गेल्या होत्या. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात फटका सुद्धा सोसावा लागला होता. त्यावर तातडीनं मदतीची मागणी शेतकरी करत होते. त्यावर आता मात्र राज्य सरकारनं अखेर निर्णय घेत शेतकऱ्यांना काहीसा दिलासा दिलाय. आता यामध्ये कोणत्या जिल्ह्यांचा समावेश आहे तर तेही समजून घेऊया. एकूण पाच विभागातील एकोणीस जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. यामध्ये नाशिक विभागातील जळगाव, पुणे विभागातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, नागपूर विभागातील गडचिरोली, वर्धा, चंद्रपूर, नागपूर, अमरावती विभागातील अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, छत्रपती संभाजीनगर विभागातील परभणी, लातूर, हिंगोली, धाराशिव, नांदेड या जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. कोणत्या जिल्ह्यांना किती निधी देण्यात येणार आहे तर तेही सांगतो. जून ते सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या दरम्यान शेतजमिनीच्या झालेल्या नुकसानीसाठी विभागीय आयुक्तांनी राज्य सरकारकडे अतिरिक्त प्रस्ताव पाठवले होते. या प्रस्तावानुसार एकोणतीस कोटी रुपयांच्या निधीला राज्य सरकारनं मंजुरी दिली आहे. यामध्ये जळगाव जिल्ह्यातील एकशे त्रेचाळीस शेतकऱ्यांसाठी तेरा लाख एक हजार रुपये, पुणे जिल्ह्यातील सहाशे पासष्ट शेतकऱ्यांना छत्तीस लाख पंच्याऐंशी हजार रुपये, सातारा जिल्ह्यातील पाचशे एकोणसाठ शेतकऱ्यांना वीस लाख पस्तीस हजार रुपये, सांगली जिल्ह्यातील वीस शेतकऱ्यांना ब्याऐंशी हजार रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. तर गडचिरोली जिल्ह्यातील तीनशे पंच्याऐंशी शेतकऱ्यांना अकरा लाख पंचावन्न हजार रुपये, वर्धा जिल्ह्यातील एक हजार चारशे चार शेतकऱ्यांना एक कोटी अठ्ठेचाळीस लाख एकोणनव्वद हजार रुपये, चंद्रपूर जिल्ह्यातील पाच हजार तीनशे पंच्याऐंशी शेतकऱ्यांना सात कोटी पासष्ट लाख अठरा हजार रुपये, नागपूर जिल्ह्यातील आठशे पंच्याहत्तर शेतकऱ्यांना एक कोटी ब्याऐंशी लाख चौऱ्याहत्तर हजार रुपयांचा निधी राज्य सरकारकडून मंजूर करण्यात आला आहे. तसंच अमरावती जिल्ह्यातील तीनशे शहाण्णव शेतकऱ्यांना पस्तीस लाख त्र्याऐंशी हजार रुपये, अकोला जिल्ह्यातील बाधित अठरा शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये, यवतमाळ जिल्ह्यातील आठशे पासष्ट शेतकऱ्यांना अठ्ठावन्न लाख बेचाळीस हजार रुपये, बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना तीन कोटी छत्तीस लाख एकाहत्तर हजार रुपये, वाशिम जिल्ह्यातील दोनशे शहाऐंशी शेतकऱ्यांना दोन लाख सत्याऐंशी हजार रुपयांच्या निधीचे प्रस्तावही राज्य सरकारकडून मंजूर करण्यात आले आहेत. तसंच परभणी जिल्ह्यातील एक हजार सहाशे सात शेतकऱ्यांना दोन कोटी सदुसष्ट लाख तेवीस हजार रुपये, लातूर जिल्ह्यातील तीन शेतकऱ्यांना चौदा हजार रुपये, हिंगोली जिल्ह्यातील पाच हजार एकशे चौदा शेतकऱ्यांना सहा कोटी चौसष्ट लाख एक्क्याण्णव हजार रुपये, धाराशिव जिल्ह्यातील एकावन्न शेतकऱ्यांना दोन लाख एकसष्ट हजार रुपये आणि नांदेड जिल्ह्यातील एक हजार आठशे सत्याऐंशी शेतकऱ्यांना दोन कोटी पंच्याऐंशी लाख रुपये निधी राज्य सरकारकडून मंजूर करण्यात आला आहे. राज्यात जून ते सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या कालावधीत शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी आणि पुराचा फटका बसला होता. त्यामुळे शेतजमिनी अनेकांच्या वाहून गेल्या होत्या. त्यामुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान सुद्धा झालं होतं. शेतकरी तातडीने मदतीची मागणी करत होते, पण त्यावरूनही मोठ्या प्रमाणात त्यावेळेस राजकारण तापलेलं होतं. विरोधकांकडून सत्ताधाऱ्यांवर मोठ्या प्रमाणात टीका केली जात होती, परंतु राज्य सरकारनं अखेर नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तातडीनं मदत काही जाहीर केली नव्हती. आता अखेर निधी मंजूर करण्यात आलाय, परंतु तोही तुटपुंजा आहे असं शेतकरी सांगतायत. त्यात एन डी आर एफ आणि एस डी आर एफच्या निकषांनुसार मदतीची आकडेवारी मोठी दिसत असली तरी प्रत्यक्षात मात्र शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी जी काही मदत दिली जाते त्याचा लाभ हा कमी प्रमाणात मिळतो. म्हणजे तुटपुंजी अशी रक्कम शेतकऱ्यांच्या हातात नुकसान भरपाई, नुकसान मदत म्हणून दिली जाते, अशी सुद्धा शेतकऱ्यांची तक्रार आहे. तर या एकोणीस जिल्ह्यांना आता हा राज्य सरकारनं जून ते सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या दरम्यान जे काही नुकसान झालेलं होतं त्यासाठीचा हा निधी मंजूर केला आहे. याबद्दलचं हे एक अपडेट होतं. या माहितीसोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. तुम्हाला याबद्दल काय वाटतंय, तुमची प्रतिक्रिया काय आहे, कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.